युक्तिवाद वगैरे काय झालं हे माझे दोन्ही वकील आपल्याला सविस्तर माहिती सांगतील परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून जनतेला की हे इलेक्शन आहे रन मैदानात खेळलं गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव हो। दुसऱ्याच्या नावाने अर्ज देऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागलं आहे पुढच्या लोकांनी मग काय ते मैदानात उतरान खेळा ना असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हणल्यावर अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं असं रडीच डावं खेळायचं बंद करा रेडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं काय झालं ते आता लॉ पॉइंट सगळे वकील साहेब सांगतील तेव्हा आणि निंबाळकर साहेबांची भेट झाल्याचं बोलणं झाल्याचं फेअरली खेळू आपण दोघं मैदानात लढू आणि पुन्हा वेगळा अर्ज दिला गेला तुम्हाला गाफील ठेवून डाव साधण्याचा प्रयत्न हो केला परंतु कायद्यानं मी स्ट्रॉंग होतो त्या बाबतीतली सविस्तर माहिती आमचे वकील देतील आपल्याला नोकरीचं तपशील दिलं नाही असं म्हटलं जातं काय काय मला एकच सांगायचं आहे की जो निवडणूक आयोगाचा कायदा आहे तुम्ही सगळी पत्रकार मंडळी आहात अत्यंत हुशार मंडळी आहेत जेवढे काय अर्ज भरले गेलेले आहेत वर खाली दोन्ही मतदारसंघातले ते सगळे जरा सगळ्यांच्या ॲफिडेव्ह काढा डिटेलमध्ये आणि दोन हजार तेवीस चोवीस सगळ्यांनी आपलं इन्कम टॅक्स रिटर्न्स जरा शोधा तुमच्या बुद्धीला चालना द्या तुम्हाला लक्ष देईल एका मोठ्या पक्षाच्या व्यक्तीनं माहिती किती लपवलेली आहे ते दिसून येईल आपल्याला सगळ्यांना जरा थोडं तुमच्या बुद्धीला चालना द्या सगळ्यांनी आणि माझं काहीच नव्हतं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं आणि त्यांच्या एवढ्या त्रुटी होत्या तरी त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे तुम्ही का ऑब्जेक्शन घेत नाही तुम्हाला लक्षात आलं आधी आधी चर्चा झाली की त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही मी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आणि माझ्या मतदारसंघातल्या आणि सोलापूर जनतेवर एवढा विश्वास आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या माडा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे की माझ्या मागं उभं राहिलीत त्यांनी मला उभं केलेलं आहे आणि त्यांच्या जीवावर मी ही इलेक्शन लढतो आहे आणि निवडून पण येणार आहे त्यांना ह्या सगळ्या भीती वाटायला लागलेत म्हणून हे सगळे डाव चाललेले आहेत त्यांचे तो नियमच तसा आहे की जो पूरक असतो ज्याचा मंजूर झाला मूळ उमेदवाराचा की तो पूरक रद्द होतो त्यांच्या त्रुटी होत्या तेच सांगितलं आपल्याला मला जनतेत लढायचं लढायचंय जनता माझा निकाल ठरवेल असलो ऑब्जेक्शन पे मध्ये घालवायचा नाही एक कालच्या एकंदरीत निकालामुळे हे सगळे जे काही आपल्याला प... समर्थन निकालायचं त्याच्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला असं वाटतं अशा अनेक सभा बघून अनेक गोष्टी सात तारखेपर्यंत होणार आहेत बघत राहावं सगळी जनता म्हणण्यात नरेंद्र मोदींची सभा होणार जनता विरुद्ध पुढारी इलेक्शन आहे जनतेने इलेक्शन हातात घेतले आणि माझा माझ्या जनतेवर प्रचंड विश्वास आहे आणि प्रेम पण आहे त्यांचं माझ्यावर आहे आमच्या कुटुंबावर आहे माझं पण त्यांच्यावर आहे आणि आदरणीय पवारसाहेबांवर सगळ्यांचं प्रेम आहे आमचं